श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या या व्हिडिओची सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराज आपल्या सदैव सर्वांच्या पाठीशी राहोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज तुम्हाला स्वामी सेवे सेवा मार्गात येताना जे येतात प्रॉब्लेम प्रॉब्लेम येतात म्हणजे का आपल्या मध्ये जे निगेटिव्हिटी असते, आपल्या भोवती जी निगेटिव्हिटी असते ती आपल्याला सेवा करू देत नाही. तेव्हा आपण काय करायला पाहिजे की आपण स्वामींचा एक तारक मंत्र आहे, तो खूप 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 छान आहे आणि तो खूप प्रभावी आहे. तो मंत्र आपण ज्या वेळेला आपण जी आपण सेवा करत असतो की आपल्या मनात निगेटिव्हिटी असते की नाही आज नाही उद्या करूया असं आपण म्हणतो, पण त्यावेळेला जर तुम्हाला हां एक आपले दोन मन असतात, एक मन हां चांगलं असतं, एक मन वाईट असतं. एक मन असते म्हणत असतं हां नाही आपण स्वामी सेवा करूया आणि दुसरं म्हणत म्हणत असतं नाही उद्याच्याला करूया. तर तुम्ही काय करायचं त्यावेळेला स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र म्हणजे एकदम शांत ह्याच्यानं म्हणायचं, असं गडबडीत गडबडीत म्हणायचं नाही, शांत मनाने म्हणायचा. शांत मनाने मना मनाने म्हटला ना असं एकदम तुम्हाला शांत वाटेल, आपलं स्वतः शांत झालं आहे असं वाटेल एकदम मनापासून. आणि त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण आपल्या मनापासून म्हणायचा. म्हणजे कसं हां हे निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हे असं आहे कसं मना तू निशंक हो, निर्भय हो, हे असं आपण आपल्या मनाला आपण सांगत असतो ना, हे असं आपल्याला हां हे असं आहे, हे सगळं आपण आपल्याला हे करून घ्यायचं की हां निशंक हो म्हणा. अशा पद्धतीनं आपण पहिला तारक मंत्र म्हणायचा आणि मग नंतर ना स्वामी सेवा सुरू करा. तुम्ही बघा आणि तुमचं मन लागेल. तारक मंत्रात खूप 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 शक्ती आहे आणि खूप छान आहे तारक मंत्र. तुम्ही वाचाल वाचा वाचून पहा आणि त्याच्यातला अर्थही जाणून घ्या. मी या तारक मंत्राबद्दलही तुम्हाला एक छोटा व्हिडिओ करेन त्याच्यावरती. आणि मी ह्या छोट्याशा व्हिडिओ बरोबर आजचा ह्या व्हिडिओ संपवते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही शेअरही करा. व्ह्यूज तर आहेत पण सबस्क्राईब कमी आहेत, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आपली ही स्वामी भक्ती आपण वाढवूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.